akola शहरातील नायगाव भागातील मेहबूब नगर इथं घराला अचानक आग लागली. गॅस सिलेंडर लीक झाल्यानं ही आग लागली. या आगीत घरातील साहित्याची राखरांगोळी झाली. akola शहरातील अकोट फाईल पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या नायगाव परिसरातील मेहबूब नगर येथील नसीर हुसेन कुरेशी यांच्या मालकीच्या घरात आज सकाळी ही घटना घडली. गॅस सिलेंडर लीक असल्यानं आग लागल्याची माहिती आहे. हे घर टीन शेडचं असल्यानं आग मोठ्या प्रमाणात पसरली. सिलेंडरचा स्फोट झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. नासिर हुसेन कुरेशी यांच्या घरी तीन भाडेकरू राहतात. सकाळच्या सुमारास भाडेकरू आपल्या मोलमजुरीच्या कामानिमित्त बाहेर गेले होते. या आगीबाबत तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र वस्ती अत्यंत दाटीवाटीची असल्यानं अग्निशमन दलाचं वाहन घटनास्थळी पोहोचू शकलं नाही. तसेच या भागात रस्त्यांचं बांधकाम करण्यासाठी नाला खोदून ठेवल्यानं आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांना तसेच अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना चांगलीच कसरत करावी लागली. या घटनेत तिन्ही भाडेकरूंचे घरातील संपूर्ण साहित्य जळाल्याची माहिती आहे.
वो घटना हम कामों पे थे, हमको मालूम नहीं, हमने दरवाजा बंद करके चले गए, काम पे गए, काम पे वहाँ पे फोन आया मेरे को, तो ये कैसे हुआ कैसे नहीं ये नहीं मालूम हमारे। सिलेंडर फूटा तो मेरा नुकसान हुआ कम से कम पचास हजार का। कपड़े जल गए मेरे, पूरे नए कपड़े थे मेरे, पैसे थे उसके अंदर पच्चीस हजार रुपये। भाड़े से अनाज पानी मेरा जितना भी ज़कात मिला था उतना मैंने रखी थी। अभी अनाज पचास किलो अनाज था मेरा।
आग नायगावमध्ये महबूब नगरमध्ये आग लागली होती, सिलेंडरची अंगार होती. आम्हाला एकशे एकवर फोन आला आणि स्वतः माणूस मी त्यांना सांगितलं की घराला सिलेंडरचा स्फोट झाला, गाडी तत्काल पाठवा. तो समोरचा माणूस सोबत होता, त्यांना नायगावच्या डम्पिंग ग्राउंडच्या इकडून गाडी टाकायला लावली होती. रस्ता कंजेस्टेड असल्या कारणानं आणि आणि रस्त्याचं काम चालू असल्या कारणानं आणि नाल्याचं काम चालू असल्या कारणानं गाडी तिथपर्यंत पोहोचू शकली नाही. तरी माझे दोन माणसं मोहम्मद रिजवान आणि प्रशांत सनगाळे यांनी स्वतः तिथं जाऊन जे प त्यांच्या दिमागाने जसं चाललं त्या हिशोबाने त्यांना बोरिंगच्या पाणी घेऊन किंवा बकेटीनं आगवर काबू केली, पूर्ण मेहनत पूर्ण घेतली.